राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्याबद्दल खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत, जेणेकरून यांचे संदर्भ ग्रंथ, साहित्य, चरित्र या सर्व गोष्टी आपल्याला परीक्षेमध्ये खूप का उपयोगी पडत असतात. ठीक आहे, तर आपण बघूया राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. हे बघा या ठिकाणी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा जन्म अमरावती जिल्ह्यातील यावली या गावी 30 एप्रिल 1909 रोजी झाला. किती? 1909 रोजी. त्यांच्या वडिलांचे नाव बंडोपंत आणि आईचे नाव मंजुळा होते. ब्रह्मभट वंशातले होते. भट शब्दाचा अपभ्रंश होऊन त्यांना भात म्हणत. अरे बापरे, खूप महत्त्वाची माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाची माहिती आहे. ठीक आहे, आणि अशा प्रकारची माहिती तरी यूट्यूबवर मिळत नसते. ठीक आहे, बार्शल दिनांक 11 मे 1909 रोजी अकोटचे श्री हरिभाऊ मधांचे प्रज्ञाशश्रू श्री संत गुलाब महाराज यावलीचे महाराज. एक मिनिट विद्यार्थी मित्रांनो, मी नोटिफिकेशन बंद करतो. श्री संत गुलाब महाराज व यावलीचे महाराज यांनी मुलाचे नाव माणिक ठेवले आणि आशीर्वाद ठेवून निघून गेले. बरोबर, श्री संत गुलाब महाराज व त्यांचे प्राथमिक शिक्षण चांदूर बाजार येथे झाले. श्री संत अदगोजी महाराजांनी त्यांचे नाव तुकड्या ठेवले होते. अदगोजी महाराजांनी त्यांचे नाव तुकड्या ठेवले होते. सन इसवी सन 1925 मध्ये त्यांनी आनंदामृत ग्रंथाची रचना केली. ते स्वतः भजन कीर्तन प्रवचन करू लागले. त्यांनी खंजेरी व उत्तम प्रजाने गायली. दिनांक 23 फेब्रुवारी 1935 शनिवारी रोजी सालबर्डी येथील अज्ञात आले. त्यांचा गांधींशी सहवास झाला. कुठं? सालबर्डी या ठिकाणी 1935ला त्यांचा गांधींशी सहवास झाला. 28 ऑगस्ट 1942 शुक्रवार रोजी स्वतंत्र संग्राम चळवळीत भाग घेतल्याने त्यांना अटक झाली आणि डिसेंबरमध्ये सुटका झाली. 1943मध्ये विश्व शांतीनाम सप्ताह झाला. किती? 43मध्ये विश्व शांतीनाम सप्ताह झाला व 5 एप्रिल शांतीनाम सप्ताह झाला, कारण 45 जे दुसरं महायुद्ध होतं ते 45पर्यंत सुरू होतं, म्हणून 1943मध्ये विश्व शांतीनाम सप्ताह झाला. 5 एप्रिल 1943 रोजी श्री गुरुदेव मुद्रणालयाची निर्मिती करून गुरुदेव मासिकाचे प्रकाशन केले त्यांनी. ठीक आहे, नंतर 19 नोव्हेंबर 1943 शुक्रवार रोजी अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाची स्थापना केली 43ला. हरिजनांसाठी त्यांनी मंदिरे खुली केली. ते म्हणत, गावागावासी जगवा व भेदभाव समूळ मितवा, उजळा ग्रामोन्नतीचा दिवा, ग्राम उन्नतीचा दिवा, तुकड्या म्हणे. हे बघा, तुकड्या म्हणे. आता हे बघा, संत रामदासांनी दासबोधातील एक समासात कसं लिहावं हे सांगितलं आहे. तर संत तुकडोजी महाराजांनी काय वाचावं आणि कशासाठी वाचावं हे त्यांच्या ग्रामगीतेच्या 40व्या अध्यायात सांगितलं आहे. या अध्यायाचं नाव आहे ग्रंथ अध्ययन. श्री मुनींनी लोकांच्या उद्धाराचा मार्ग दाखविणारे ग्रंथ लिहिले.
पण ते संस्कृत भाषेत असल्यानं सामान्य माणसाच्या भाषेत व लोकभाषेत हे ज्ञान सांगणं आवश्यक होतं. हे परीक्षेला याच्यावर कुठल्याही याच्यावर प्रश्न येऊ शकते. सर्व रेड लाईन आहे, ते पूर्ण रेड लाईन आहे, याच्यावर IMP question येऊ शकतो. ते कार्य संत कवींनी केलं. कशाप्रकारे मराठी भाषेत कवी परंपरा निर्माण झाली, त्यांना साऱ्या समाजाला चांगलं कळवलं, ते आवश्यक होतं. स्वामी विवेकानंदांसारख्या महापुरुषांनी आपल्या ग्रंथातून ज्ञानाचं प्रतिपादन करून समाजावर सुसंस्कार केले. पण या सर्व ग्रंथातून नेमकं काय घ्या, हजारो ग्रंथ वाचले खरे, पण त्यातून जे मिळावं ते मिळालंच नाही, तर त्याचा काही उपयोग आहे का? या उपकार ऋण. केवळ तार्किक आणि पांडित्यपूर्ण ग्रंथाला सामान्य माणसांना उपयोग काय? ते ग्रंथ आपल्या कल्याणासाठी काही सांगत असतील ते आवश्यक वाचावेत, पण त्याचा काय करावं काय करू नये याचं मार्गदर्शन आपल्याला निश्चित मिळेल. जे ग्रंथ कर्मठावर भर देत असतील ते वाचू नयेत, कारण कर्मठात त्या ग्रंथात चांगले व आदर्श सांगितले जाते, ते वाचल्यास आपल्यावर चांगले संस्कार होतील, त्यामुळे आपल्या जीवनाची जडणघडण होईल. असा केवळ एक पडीक पांडित्य सांगणारे ग्रंथ वाचले तर आपल्याला आपला घात करून येईल. बरोबर आहे. सामान्य माणसाचं चांगलं जीवन कसं जगावं, चांगलं प्रतिपादन त्या ग्रंथात केलेलं आहे, ते कसं वाचावे. तत्वज्ञानाच्या शाखोपखांचे तपशील सांगणारे ग्रंथ पांडित्यासाठी उपयुक्त असले तरी सामान्य माणसासाठी याचा उपयोग काय? उपयोग म्हणून आपली आकलन क्षमता किंवा ग्रहण करणारी क्षमता लक्षात येईल. ज्या प्रकारचं जीवन जगतो त्यासाठी उपयुक्त असे ग्रंथ वाचण्यासाठी निवडावेत. आपण जे वाचतो त्याचं मर्म आपल्याला कळायला हवं. त्यामुळे ज्ञान आणि सुसंस्कार यांच्याबरोबर आपल्या मनशांतीही मिळते. योग्य वाचन केल्यानं असा लाभ होतात. वाचन हे फक्त परमार्थासाठीच नसतं, तर त्याचं जीवन जगण्यासाठी आवश्यक असतं. हे बघा, संत तुकडोजी महाराजांचे कार्य बघा. भारत हा खेड्यांचा देश आहे हे लक्षात घेऊन ग्रामविकास झाला की राष्ट्राचा विकास होईल, अशी तुकडोजी महाराजांची श्रद्धा विचारसरणी होती. समाजातल्या सर्व घटकातील लोकांचा उद्धार कसा होईल याविषयी त्यांची अहर्निश चिंता केली. ग्रामोन्नती ग्रामकल्याण हा त्यांचा विचारसरणीचा जणू केंद्रबिंदूच होता. भारतातील खेड्यांच्या व स्थितीची त्यांना पुरेपूर कल्पना होती. त्यामुळे त्यांच्या ग्रामविकासाच्या विविध समस्या मूलभूत स्वरूपी विचार केला व त्याच्या समस्या कशा सोडवाव्या त्याविचारी याबद्दल उपाययोजना सुचवली. उपाययोजना काळाला तर उपकारक ठरल्यास, पण त्यानंतर काळालाही उचित ठरल्या येणाऱ्या काळात. हे आज आपण जीवनयात्रा संपल्यानंतर काळातही तीव्रतेने जाणवते. गोष्टीतून राष्ट्रसंतांचे द्रष्टेपण दिसून येते. अमरावतीजवळील मोझरी गुरुकुंज आश्रमाची स्थापना ही तुकडोजी महाराजांच्या आयुष्यातील लक्षणीय कार्य आहे. त्याप्रमाणे ग्रामगीतेचे लेखनही हाही एक जीवन कार्यातील अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. ग्रामगीता ही जणू तुकडोजी महाराजांच्या वाङ्मयाचे पूर्ती सोय. स्वतःला ते तुकडा दास म्हणत करत भजन म्हणत तेही भिक्षा देत.
त्यावर आपण बालपणीच जीवन कंठेली याची त्यांना जाणीव होती. खेडेगाव स्वयंपूर्ण कसे होईल याविषयीची उपाययोजना तुकडोजी महाराजांनी सुचवली होती. ती अतिशय परिणामकारक ठरली. ग्राम हे सुशिक्षित व्हावे, सुसंस्कृत व्हावे, ग्रामोद्योग संपन्न व्हावेत, गावानेच देशाच्या गरजा भागवाव्यात, ग्रामोद्योगांना प्रोत्साहन मिळावे, प्रचारकांच्या रूपाने गावाला नेतृत्व मिळाले असा त्यांचा प्रयत्न होता. त्याचे प्रतिबिंब ग्रामगीतेत उमटले आहे. देवभोळेपणा, जुनाट, कालबाह्य अंधश्रद्धा नाहीशा व्हाव्यात याविषयी त्यांनी अविरत प्रयत्न केले. सर्व धर्म समभाव हेही राष्ट्रांच्या विकासाच्या विचार विश्वाचे एक वैशिष्ट्य होते. त्यासाठी तुकडोजी महाराजांनी सामुदायिक सर्वधर्मीय प्रार्थनेचा एक आग्रहपूर्वक पुरस्कार केला. ते विवेकनिष्ठ जीवनदृष्टीतून ऐश्वर्यवादाचा पुरस्कार करत असत. धर्मातील अनावश्यक कार्यमंडळाचा त्यांनी फाटा दिला होता. आयुष्यातील शेवटपर्यंत त्यांनी आपल्या प्रभावाची खंजिरी भजनाच्या माध्यमातून त्यांना अभिप्रेत असलेल्या विचारसरणीचा प्रचार करून आध्यात्मिक, सामाजिक, राष्ट्रीय प्रबोधन केले. स्वातंत्र्याच्या चळवळीत भाग घेतला म्हणून त्यांना कारावासही भोगावा लागला. परंतु अखिल भारतीय पातळीवर त्यांनी साधू संघटनेची स्थापना केली. गुरुकुंज आश्रमाच्या शाखोपचार स्थापन करून त्यांनी शिस्तबद्ध सामाजिक कार्यकर्त्यांची एक फळीच निर्माण केली. बघू शकता, गुरुकुंजाशी संबंधित असलेले सर्व निष्ठावंत कार्यकर्ते आजही त्यांचे कार्य अखंड व्रतासारखे चालित आहेत. महिलोन्नती हाही तुकडोजी महाराजांचा एक विचार विश्वाचा एक लक्षणीय पैलू होता. कुटुंब व्यवस्था, समाज व्यवस्था, राष्ट्रव्यवस्था ही स्त्री कशी अवलंबून असते हे त्यांनी कीर्तनाद्वारे समाजाला पटवून दिले. त्यामुळे स्त्रीला अज्ञात व दास्यात ठेवणे कसे अन्यायकारक आहे हे त्यांनी अत्यंत प्रभावीपणे पटवून दिले. देशातल्या तरुण हे राष्ट्राचे भावी आधारस्तंभ आहे असे बलोपासक असावेत, असे त्यांनी समाजाचे व राष्ट्राचे संरक्षण करू शकतील, हे नियमितपणे सुसंस्कृत कसे होतील याविषयी उपदेशक व मार्गदर्शक लेखन तुकडोजी महाराजांनी केले. राष्ट्रसंतातील आपल्या लेखनातून व्यसनाधीनते तीव्र निषेध होत असे.
कोण टाकलं रे बा?
काही नाही, हे वाचून राहिलो. तुकडोजी महाराजची आज जयंती आहे ना, तर तुकडोजी महाराज यांनी जनजागृती कशी केली की आपल्या भजनातून जातीभेद पाळू नका, अस्पृश्यता कटाळू नका, दारू पिऊ नका, देशावर प्रेम करा असे उपदेश करीत. प्रत्येक भजनाच्या प्रारंभी थोडे गुरुस्मरण, अंधश्रद्धा, वाईट रूढी, व्यसने यांचा त्याग करा अशा आशयाने थोडा वेळ भाषण केले की हातातील खंजिरीच्या वेगवान ठोक्यावर त्यांनी पहाडी आवाजातील सुंदर चालीतील मराठी, हिंदी भजनांचे भजन सुरू होईल. त्यात कुठल्याही थरातील वा धर्मातील श्रोता तल्लीन होऊन जाई.
सर्व पंथांचे व धर्माचे लोक त्यांचे अनुयायी बनले व त्यांना राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना समजू लागले. ग्रामगीता लिहून गावातील लोकांचे कल्याण कशात आहे हे समजले. भारत कृषीप्रधान देश आहे म्हणून कृषी उद्योगात सुधारणा सुचवली. सामुदायिक प्रार्थना करावी, सर्वांनी प्रेमाने वागावे, गोवध बंदी, पशुसंवर्धन करावे हे शिकवले. भारताच्या पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी गुरुकुंज मजुरीला भेट देण्यासाठी 19 मार्च 1956 रोजी रविवारला गेल्या. चीन युद्ध 62 व पाकिस्तान युद्ध 65 झाले तेव्हा सैन्यात धीर देण्यासाठी स्वतः सीमेवर जाऊन वीरगीते गायली व सैन्यास धैर्य चढवले. हे फार प्रयत्नवादी होते. तन मन धनाने राष्ट्राची सेवा केली. ते खरे राष्ट्रसंत होऊन गेले. 11 ऑक्टोबर 1968 गुरुवार रोजी हे वंदनीय राष्ट्रसंत ब्रह्मलीन झाले. त्यांच्या चरणी आपले श्रद्धेचे नाव तुकडोजी महाराज. अशा प्रकारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांबद्दल खूप महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली आहे. एक वेळा.